भारतीय छात्र संसद फाउंडेशन, M I T school of government आणि M I T world peace university Pune याच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय तेरावी भारतीय छात्र संसद दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान विवेकानंद सभामंडप, M I T world peace university, Pune येथे आयोजन केले आहे. सन दोन हजार अकरा पासून दरवर्षी या छात्र संसदेचे आयोजन करण्यात येत असून छात्र संसदेचे हे तेरावे वर्ष आहे, अशी माहिती माईर्स एम आय टीचे संस्थापक तथा M I T world peace युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा. कराड व कार्याध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली. तत्पूर्वी तेराव्या भारतीय छात्र संसदेसाठी घंटानाद करण्यात आला. यावेळी कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस, प्र कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे व डॉक्टर महेश थोरवे उपस्थित होते. यावेळी बोलताना Rahul Karad म्हणाले की तेराव्या भारतीय छात्र संसदेचे उद्घाटन दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता होईल. देशाचे माजी उपराष्ट्रपती Vainkayyah Naydu, युके पार्लमेंटचे हाऊस ऑफ लॉर्डचे सदस्य मेघनाथ देसाई, माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण माननीय Sharad Pawar, वेरमोंट विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश गरिमला आणि जगप्रसिद्ध व्यावसायिक सल्लागार प्राध्यापक रामचरण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता या कार्यक्रमाचा समारोप होईल. या छात्र संसदेमध्ये सहा सत्रे आयोजित केली गेली आहेत. संसदेत एकूण सहा सत्रे होणार असून यामध्ये लोकशाही राजकारण, नेतृत्व, वक्तृत्व, संक्रमणातील तरुण, सोशल मीडिया, लोककला, आधुनिक विज्ञान अशा विविध विषयांवर देशभरातून आलेले विद्यार्थी चर्चा करणार आहेत. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले की तरुण पिढीच्या मानसिकतेत क्रांतिकारक बदल घडवून आणणे, राष्ट्र व समाज निर्मितीच्या कार्यासाठी सार्वजनिक कार्यात सहभागी होण्यास प्रेरणा देणे या हेतूने दोन हजार अकरामध्ये भारतीय छात्र संसदेचा प्रारंभ झाला. आजवर झालेल्या छात्र संसदेतून मोठ्या प्रमाणात भविष्यातील आदर्श राजकारणी घडवण्याचे काम करण्यात आले आहे.
मित्रो, मला आंतरिक समाधान आहे की M I T World Peace University जी संत ज्ञानेश्वर टू अल्बर्ट आईन्स्टाईन असा विषय घेऊन जगासमोर आली, विश्वशांती, मानव कल्याण हा विषय घेतला गेला आणि भारतीय छात्र संसदेची कल्पना साकार झाली. त्या संस्थेच्या माध्यमातून
दिनांक दहा, अकरा, बारा जानेवारी.
दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी. बारा जानेवारी हा विवेकानंदांचा जन्मदिवस आहे.
जन्मदिवस, जयंती, युवक दिन.
त्यावेळेला तेरावी भारतीय छात्र संसद या M I T world peace युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून सर्व भारतभरचे अनेक विद्यार्थी, जवळजवळ चारशे ते पाचशे विद्यापीठाचे विद्यार्थी सहभागी होतील अशी भारतीय छात्र संसद भरवली जाणार आहे. आणि ज्याच्यामध्ये खरं म्हणजे संपूर्ण देशाच्या लोकशाहीपासून हुकुमशाहीपर्यंतचा शब्द असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेबद्दलचं चिंतन असेल, सामाजिक प्रश्न, सांस्कृतिक विषय आणि भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान, पर्यावरणाचा विषय, सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा विषय, असे अनेक विषय घेऊन या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे हे जे यूथ आहेत, हे सर्व विद्यार्थी आहेत आपले, हे अतिशय बुद्धिमान हुशार विद्यार्थी आहेत. यांच्या ह्या विचारमंथनातून आणि जे काही जाणकार नेते विविध क्षेत्रातले, देशभरचे, देशाबाहेरचे सुद्धा, इंग्लंड अमेरिकेचे सुद्धा बरेच मोठे तत्त्वज्ञ येणार आहेत. मला वाटतं याच्यातून एक नवीन मार्ग ज्याला दाखवणं म्हणतात, ज्याला pathway of culture of peace असं म्हणतात, त्याला मानवी कल्याणाचा, विश्वशांतीचा असा विषय दाखवण्याचं दायित्व ज्या भारत मातेकडं आहे, त्या भारताचं एक नवं स्वरूप, नवीन दिशा, विश्वगुरूच्या दिशेने जाण्याच्या भूमिकेतून विवेकानंदांनी बोललेले शब्द सत्यात उतरतील अशी माझी भावना आहे. सर्वांनी याला सहकार्य करावं अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे.